जाधव. मी अ, म्हसरूळ सेंटरमध्ये LUMIRISE थेरपीला येते, तर मला तत्तम थेरपीचा चांगला अनुभव आला.
माझं नाव देवश्रीताई जाधव, मी रोटरीचे अध्यक्ष आहे. मला माहीत नसल्यामुळे मी सांगितलं एकाने का बुवा तिथं थेरपी चांगला असतो, तुम्ही येऊन बघा. तुम्ही आल्यापासून मला भरपूर फरक पडलेला आहे. मी आता माझ्याबरोबर भरपूर बायका येत आहे. धन्यवाद.
हॅलो, माझं मीराबाई भागचंद सांगळे नाव आहे. मी पण आ- पुष्कळ दवाखाने फिरले, मला गुणच येत नव्हता. इथं आल्यापासून आहे ना मला याचा गुण वाटतो, त्याच्यामुळं मी यायला लागले.
हॅलो, मी सुशीला सरगडे, दोन महिन्यापासून येते. माझ्या हातापायाला मुंग्या येत होत्या आणि शुगर पण होती मला. आता शुगर पण माझी नॉर्मल झाली आहे आणि हातापायाची मुंग्या पण कमी झाल्या.
हॅलो हॅलो, अ, माझे नाव उषा कल्याणराव आवटे. मी अ, एक महिन्यापासून थेरपीला येते. मला मणक्याचा खूप त्रास व्हायचा. मी आल्यापासून मला जवळजवळ चाळीस टक्के फरक पडला आहे. त्यामुळे ही थेरपी खूप चांगली आहे आणि सगळ्यांनी नियमित यायला पाहिजे त्याच्यासाठी. धन्यवाद.
हॅलो, नमस्कार. माझं नाव जीवराज निकम. मी येथे दररोज म्हसरूळ सेंटरमध्ये येतोय, LUMIRISE सेंटरमध्ये. मला या तत्सम थेरपीपासून आणि रोलर थेरपीपासून पण बराचसा फरक पडला, नव्वद टक्के फरक पडला.
मी अर्जुन टाकळकर. मी या थेरपी सेंटरमध्ये आल्यापासून बराचसा मला या तत्तम थेरपीचा लाभ झाला. या अगोदर माझ्या पायांना मुंग्या येणं, पोटऱ्यांना बरंच अशा क्रॅम्प यायची. तर जशी मी तत्तम थेरपी घ्यायला सुरुवात केली त्यामुळे मला सिक्स्टी पर्सेंट फरक जाणवला आणि म्हणून मी आमच्या आमच्या सहकारी इतर मित्र मित्र परिवाराला विनंती करतो की त्यांनी येथे यावं आणि तत्तम थेरपीचा लाभ घ्यावा. हाच मोठा माझा उद्देश आहे. Thank you, धन्यवाद.
मी माजी प्राचार्य के के आहिरे. गेल्या वर्षभरापासून मला तळपायाचा प्रचंड असा त्रास होता. माझ्या प- तळपायाला रक्तस्राव पूर्ण होत नव्हता. मी अनेक वेळा अनेक डॉक्टरांकडे उपचार घेतले, आयुर्वेदिक उपचार घेतले. मला त्यांनी थेरपी करायला लावली. मी वेगवेगळ्या थेरपी केल्या, पण मला टाकळकरांनी सांगितले की तुम्ही लुमी राईसमध्ये एक चांगल्या प्रकारची थेरपी आहे, तुम्ही तिथे या. त्या ठिकाणी मला तत्तम थेरपीचा लाभ चांगल्या प्रकारे होतो. मध्ये दोन तीन दिवस मला गॅप गेला तरी त्रास व्हायला लागला आणि म्हणून मी आता या लुमी राईसच्या तत्तम थेरपी आणि पॉईंट थेरपीचा लाभ मी घेतोच आहे, परंतु माझ्या घरातल्याही इतरांना सांगून आणि मित्रांना सांगून या थेरपीचा लाभ चांगला घ्यावा आणि हे तत्तम थेरपीची मशीन आहे ते म्हसरूळच्याच केंद्रात ठेवण्यात यावी अशी मी केंद्राला विनंती करतो.
Number one, Tatam therapy. Number one, LUMIRISE. Number one, Mhasrul centre. Number one, आई बाबा. Number one, number one,
हमारा स्टाफ.
number one.
Me R P Patil. गेल्या तीन आठवड्यापासून मी LUMIRISE थेरपीच्या ठिकाणी येतोय. या माझ्या पायाची तळपायाची आग व्हायची, तत्तम थेरपीमुळे ना माझी आग होण्याची प्रक्रिया जवळपास बंद झाली आणि त्याच्यामुळे हाताच्या आणि पायाच्या नसा अशा मोकळ्या होऊन जातात आणि बेड थेरपीमुळे सगळ्या मणक्याच्या नसा वगैरे अशा ओपन होतात आणि थोडं फ्रेश वाटतं. आणि मी या ठिकाणी तीन आठवड्यापासून येतोय आणि इतरांना सुद्धा मी या ठिकाणी येण्यासाठी प्रवृत्त करत आहे आणि ते सुद्धा या ठिकाणी नक्कीच येणार आहे.
शांती. मी जवळजवळ दीड महिन्यांपासून इथे येते. तर माझा नसांचा थोडासा उजव्या पायाचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे पाय दुखायचे. तर बेडची पण थेरपी घेते आणि तत्थम आणि गुडघ्याला लावायचा बेल्ट अशा तीन प्रकारच्या थेरपी मी जास्त करून घेते. तर आणि घरचा माझा योगा आणि हे पण चालू असतं, व्यायाम वगैरे, आणि शिवाय त्याच्या जोडीला आध्यात्मिक पण मेडिटेशनचा जोड असल्या कारणाने ह्या जे भौतिक साधन आहेत, म्हणजे आपण जे साधनं आता वापरतोय त्याचा मला जास्त फायदा होतो, कारण त्या साधनांतून पण एक व्हायब्रेशन आपल्याला मिळत असतं आणि अशा सर्व प्रकृती पण आपल्याला एक सहयोग देत असते. तर अशा प्रकारे जर आपण पॉझिटिव्ह एनर्जी ठेवली आणि सर आता जसं जे उपक्रम तुम्ही नाचून गाणं म्हटलं वगैरे, तर हे एक जरी पॉझिटिव्ह एनर्जी, तर हे सगळ्या आपल्या पूर्ण LUMIRISE सेंटरमध्ये पोहोचते आणि सर्व जेवढ्या जेवढ्यांना काहीही आजार असेल, काही तकलीफ असेल, दुःख असेल, तर ते नक्कीच शंभर टक्के बरे होतील. आणि मला पण खूप पन्नास टक्के तरी फायदा झालेला आहे अजूनपर्यंत. आणि मी ही गळ्यातली एक माळ पण घेतलेली आहे की जे त्याचं रात्रभर मी पाण्यात ठेवून त्याचं पाणी पण पिते आणि गळ्यात पण दिवसभर घालते, तर त्याच्याने पण मला खूप फरक पडला. पहिल्यांदा मला घाम असा येत नव्हता, म्हणजे आतल्यात गरम व्हायचं पण घाम नव्हता येत. तर जेव्हा मी जर थेरपी घ्यायला सुरुवात केली तर मला घाम येण्याची प्रक्रिया पण सुरू झाली माझ्यामध्ये आणि ह्या पाण्यामध्ये खूपच चांगल्या प्रकारचे मला फायदा झालेला आहे. तर अशा प्रकारे सर्वांनी इथं कंटिन्यू यावं. थोड्याफार आपल्या समस्या असतात, घरचे काम असतात, त्याच्यामुळे आपले एक दोन दिवस येत नाही, पण ठीक आहे, तेवढं काम निपटून आपण परत कंटिन्यू व्हायचं आहे आणि ही थेरपी पूर्ण करायची आणि शिवाय फ्रीमध्ये आहे आणि असं फ्रीमध्ये कुठेही चांगलं तुम्हाला मिळणार नाही. आपल्याला हजारा दोन हजार रुपये प्रत्येक ठिकाणी गेलं की दवाखान्यात आपले खर्च होतात, तर इथं येऊन थोडासा थोडंसं बसावं पण लागतं आपल्याला. पण आता तरीसुद्धा डॉक्टरांनी आपली सगळी गैरसोय बघून खाटासुद्धा वाढवलेल्या आहेत आणि आपला सगळा हब. सगळ्या आपल्या मुली इतक्या एनर्जेटिक आहे, त्यांना सगळ्यांची नावं माहिती आहे, सगळ्यांचं ते परिचय करून घेतात, घरातलं पण विचारतात, आपल्या थोडंसं दुखावर फुंकर पण घालतात. तर हे सगळ्या दृष्टीने हे खूप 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 चांगलं आहे आणि आपल्या मेन रोडवर असल्या कारणाने सर्वांनी त्याचा फायदा घ्यावा आणि कंटिन्यूस करावा. ओम शांती.